नमस्कार, मी मुक्ता, मुक्ता किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग आज बनवूयात आपण तुरीच्या सोल्याची आमटी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे पाव किलो तुरीच्या शेंगाचे सोले, 7 हिरव्या मिरच्या, 1 चमचा तीळ आणि कारळाचं कूट आहे आणि 1 टमाटा आहे. सर्वप्रथम मी कढईमध्ये मिरच्या टाकून भाजून घेत आहे. त्यावरून तेल घालायचं म्हणजे छान अशा परत भाजल्या जातील. मिरच्या ह्या छान अशा लालच भाजून घ्यायच्या आहेत. पुन्हा फोडणीमध्ये आपल्याला चटणी भाजून घ्यायची नाही आहे. त्यानंतर मी घालणार आहे तुरीचे सोल्याचे आमटी सोले. सोले हे आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. जोपर्यंत आपल्या कढईला चिटकत नाहीत तोपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत. कढईला चिटकले की समजायचं आपले सोले भाजले गेलेले आहेत. खूप अशी पारंपरिक पद्धतीची ही रेसिपी आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये हिवाळा आला म्हणलं की आमटी होणारच. तर तुमच्याकडली पद्धत कशी आहे कमेंट करून नक्की सांगा. मी माझ्याकडली पद्धत दाखवत आहे. सर्वप्रथम मी आता मिक्सरला फिरून घेणार आहे. सोले, हिरवी मिरची आणि कोथिंबीर मी एकत्रच फिरून घेणार आहे. त्यानंतर आता आपण कढईमध्ये तेल टाकून मोहरी तडतडून घ्यायची आहे. मोहरी तडतडल्याच्या नंतर 5-6 लसणाच्या पाकळ्या आहेत त्या मी चिरून घेतलेल्या आहेत. छान असं लाल झाल्याच्या नंतर 2-3 कढीपत्त्याचे पान आहेत ते पण मी थोडेसे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे एक टमाटर. टमाटर असं छान तेल सुटजेपर्यंत आपल्याला परतायचं आहे की ते आपल्या आमटीमध्ये एकजीव झालं पाहिजे. त्यासाठी मी लगेचच चवीनुसार मीठ पण टाकणार आहे. मिठानं हे टमाटर मस्त असं शिजून निघेल. मीठ 1 चमचा आहे, चवीनुसार आहे ते. मस्त असं आता तेल सुटलेलं आहे टमाट्याला. त्यामध्ये मी घालणार आहे तुरीच्या सोल्याचं बनवलेलं वाटण. ते मी टाकून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि माझी आमटी कशी झाली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. छान असं आता हे बॅटर एकजीव झालेलं आहे. त्यामध्ये मी घालणार आहे गरम केलेलं पाणी. तर नेहमी आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे भाजीला. भाजीला जी चव असते ते जाणार नाही. गरम पाण्यानं अतिशय भन्नाट अशी चव लागते. त्यानंतर मी घालणार आहे कारळाचं कूट.
तुम्हाला आवडत नसेल नाही टाकलं तरी चालेल. तर मी झाकून ठेवून त्याला छान अशी उकळी काढून घेते. उकळी फुटली की मी एका डिशमध्ये काढून घेऊन सर्व करणार. आहा, मस्त सुगंध सुटलेला आहे. चला तर मग मी माझी डिश सजवीत आहे. धन्यवाद.